जलजीवन मिशन योजनेअंतर्गत भारत सरकारने ग्रामीण भागातील कुटुंबांना नळ कनेक्शनद्वारे वाड्या वस्त्यांवर पुरेसे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी जलजीवन योजना राबवून प्रत्येक कुटुंबाला 55 लिटर पाणी दिले जाणार आहे. परंतु अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात या जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार मात्र निष्क्रियता दाखवून बोगसपणे काम करीत असल्याचे दिसून येत असून गावागावात ग्रामस्थ जलजीवन योजनेच्या अभियंत्याकडे आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी करीत आहेत. शेवगाव तालुक्यातील चेडे चांदगाव येथील जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार यांनी पाण्याच्या टाकीचे काम तसेच पाईपलाईनचे काम हे बोगसपणे केल्याने येथील ग्रामस्थांनी शेवगाव येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी केली आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून या योजनेच्या पाण्याच्या टाकीचे काम चालू आहे, परंतु काम हे चुकीच्या पद्धतीने चालू असल्याने वरिष्ठांनी याकडे लक्ष केंद्रित करून बोगसपणे होत असलेल्या कामात लक्ष घालावे अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच शेवगाव तालुक्यातील बहुतांश गावात सुरू असलेल्या शासनाच्या जलजीवन मिशन योजनेची कमी ही ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचे कुरण बनत चालले असल्याचा आरोप देखील सर्वत्र ग्रामस्थांकडून होत आहे.
मौजे चेडे चांदगाव, तालुका शेवगाव येथील जलजीवन मिशनच्या कामाच्या संदर्भात ग्रामस्थांनी तक्रार अर्ज या कार्यालयात सादर केलेला आहे. तर त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने एक टाकीचे कामासंदर्भात तक्रार आहे आणि दुसरी तक्रार आहे की त्याच्यामध्ये जे खोदकाम केलेलं आहे त्या पाईपलाईनचं ते साधारणतः 1 फुटापर्यंत केलेलं आहे. तर टाकीचं काम हे जे पहिल्याप्रमाणे केलं होतं, ते एस्टिमेटप्रमाणे केलं होतं, त्याच्यामध्ये काही टेक्निकल एरर राहिलेले, त्यामुळे आपण ते काम पूर्ण पाडलेलं आहे आणि ते नव्याने काम सुरू केलेलं आहे. आणि ते टाकीचं काम पूर्ण होण्याची प्रक्रिया होऊन जाईल. म्हणजे ते आम्ही माझं अभियंत्याशी बोलणं पण झालेलं आहे या संदर्भात. ते जे काही टाकीचं काम आहे ते ज्या एस्टिमेटला जशी मोजमाप आहेत त्या पद्धतीनं ते पूर्ण होणार आहे. तसेच जे काही चारीचं खोदकाम आहे ते 1 फूट आहे किंवा 1.5 फूट असं या तक्रार अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. तर त्याही प्रकारच्या त्या संदर्भात मी अभियंत्यांशी बोललेलो आहे आणि ते एस्टिमेटप्रमाणे 3 फूट खोल ती पाईपलाईन असावी या संदर्भात आम्ही ठेकेदारांना सूचना पण आमच्या स्तरावरून दिलेल्या आहेत. तर स्वतः मी आमच्या शाखा अभियंत्यांना आणि जलजीवन मिशनच्या काम बघणाऱ्या आमच्या उपअभियंत्यांना मी त्या साईटवरती व्हिजिट करायला सांगेन आणि जर तसं असेल, तक्रारीमध्ये नमूद गोष्टी जर सत्य असतील तर आम्ही त्या रेक्टिफाय करू आणि प्रॉपर 3 फूट खोल चर म्हणजे चर खांदूनच त्याच्यामध्ये पाईपलाईन होईल या पद्धतीने आम्ही कार्यवाही करू.
मी मौजे चेडे चांदगावचा ग्रामस्थ रामेश्वर चेडे. एक खंत अशी तयार झाली येत गेली 2012पासून जे दुष्काळ परिस्थितीमध्ये या भागामध्ये टँकरनी पाणी होतं आणि शासन दरबारी प्रोसिजर पूर्ण करून ज्या दोन विहिरी जलजीवन योजनेमार्फत ज्या विहिरी आल्या दोन, त्या विहिरीपैकी एक विहीर पूर्ण झाली, ती बी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकच्या थ्रो झाली. पण एक जी जलजीवन योजना जी आत्ता सध्या जी चालू आहे, 2 वर्षापासून ही योजना चालू आहे, याच्यामध्ये 3 वर्षातून एक पिलर उभा करतात, वर्षातून एक टप्पा उभा करतात. आता हे किती टप्पे येतं, तिसरा पाडून टाकला आहे. म्हणजे 3 वर्षात 3 टप्पे जर होत असतील तर ही योजना मला वाटतं बा कुठंतरी कॉन्ट्रॅक्टदारचे कुठंतरी फसवागिरी, चकवा भूल करून पैसे काढण्याची एक प्रोसिजर तयार करायची काय हे या हेतूतून दिसून येतं आहे. याच्यातून ह्या कामातून असं दिसून येतं आहे की बोगस पैसा उचलला जातो, योजनेचा लाभ घ्यायच्या आधीच पैसा काढला जातो टप्प्यावारी, असं ह्या याच्यातून बांधकामाच्या याच्यातून दिसण्यात जातं आहे. याच्यातून समस्या भरपूर आहे. आता कैला पाणी सेंटरपर्यंत नेलं आहे, जी पाईपलाईन नेली ती 17 ठिकाणी लिकेज असल्यामुळं त्यांना कैला वेळेवर जिथं 15 मिनटं पाणी जायचं त्यांना 1 मिनिट पाणी नाही, ज्यांना पाण्याचे पट्टी भरून.
मी चेडे चांदगाव येथील एक ग्रामस्थ जगन्नाथ पाटोळे आज माझं व्यक्त मत करतो की सरकारने आमच्यासाठी भरपूर योजना राबवल्यात. त्यामध्येच पाण्याची एक योजना आहे जलजीवन. परंतु इथं असा प्रश्न उद्भवला आहे का टाकीचं बांधकाम बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि कॉन्ट्रॅक्टरने टाकी बांधकाम चालू केल्यापासून 2 रिंगा तयार केल्या, परंतु वरचं काम जरा निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळं पुन्हा ते पाडायचा प्रयत्न चाललेला आहे आणि याच्यामध्ये दिवस भरपूर गेलेले आहेत. तर शासनाचे जे अधिकारी कर्मचारी असतील, माझं असं मत आहे यांनी या कामाकडे लक्ष द्यावं आणि आमची ग्रामस्थाची पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर सोडावा आणि याच्यात जास्त काळजीपूर्वक लक्ष घालावं. नागरिक पाण्याच्या संदर्भात संतप्त झालेले आहेत इथले, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरनी तरी पूर्ण लक्ष घालावं आणि त्याच्यावरचा जो इतर अधिकारी कर्मचारी वर्ग असन यांनी या गावाकडं पाण्याच्या व्यवस्थेकडं पूर्ण लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.
साहेब जगन्नाथ नागरे, राहणार चेडे चांदगाव. जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाले आमच्या गावातल्या टाकीचं काम चालू आहे.
टाकीचं काम ते तिसऱ्या टप्प्यात पूर्ण झालं. त्यानंतर ते काम पाडण्यात आलं. त्या जे कामगार होते, मी जाता येता त्यांना विचारायचो, का हो तुमचं काम इतके दिवसात चाललं आहे, काम का पूर्ण होत नाही? त्यांले आमचं आहे ना थोडं क्रॅक गेलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला हे पाडायचं आहे. बरं, ते पाडलं. पाडल्याच्या नंतर आता त्यांना परत एकदा विचारलं मी, ते कधी चालू होणार आहे? ते म्हणले होईल. बरं ठीक आहे, चालतंय. पण मला वाटतंय 1.5 ते 2 वर्ष झालं हे काम चालू आहे. ह्या कामाकडं प्रशासनाने लक्ष घालायला पाहिजे किंवा प्रशासन म्हणजे सगळ्यालाच असं वाटतंय प्रशासनाने लक्ष, प्रशासन याचा अर्थ झोपलेलं आहे, बरोबर ना रामभाऊ? हा, प्रशासन झोपलेलं आहे. प्रशासनाने जागं व्हावं. आमच्या जलजीवनचं चेडे चांदगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, ह्या चेडे चांदगावच्या जलजीवनचं चाललं आहे काय ही पद्धतीने बघावं. हे कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे, काय आहे, याची आम्हाला नागरिकाला माहिती नाही. ज्यांनी घेतलेलं आहे
लक्षच नाही.
लक्ष म्हणजे आमचं नागरिकाचं लक्ष ठेवायचं काही संबंधच येत नाही. हे प्रशासनाचं काम आहे लक्ष घालायचं, बरोबर आहे का नाही? आज पाईपलाईनचं सुद्धा काम, जलजीवनचीच पाईपलाईन झालेली सगळी 1.5 फुटाच्या वर खोल पाईपलाईन नाही, 1.5 फुटावरच पाईपलाईन. कुठं जरी एखाद्याने सहज रस्त्याच्या कामाला थोडंसं उकराउकरी केली का पाईपलाईन लगेच उघडी पडते. याला कारणीभूत कोण? प्रशासन.
पाण्याची टंचाई भरपूर आहे आमच्या.
पाण्याची आणि चेडे चांदगावला पाण्याची टंचाई इतकी भरपूर आहे का ते फक्त जे लोक प्रश्न मांडते त्यांनाच माहीत, बरोबर ना रामभाऊ?
पुरतच नाही पाणी.
बरोबर आहे.
एवढं बोलवतो मी, माझे 2 शब्द संपवतो.